हाय फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि आम्ही आलो आहोत आमच्या शेतात. हे पहा आमचे कांद्याचे रान. आम्ही कांदे हे घरी खाण्यासाठी थोडेच लावले आहेत. कांद्याला आता पाणी द्यावे लागेल. रान कसे सुकून चालले आहे. कांद्या शेजारी आमच्या आजोबांनी हरभरा लावला आहे. हरभरा कसा एका लाईन मध्ये त्यांनी एक एक करून लावला आहे. हरभरा किती हिरवागार आणि छान दिसत आहे ना. या हरभऱ्याची भाजी कोणी खाल्ली आहे का? या हरभऱ्याची आज आई आणि काकीने खुडली आहे. ही पहा, या घमिल्यामध्ये टाकली आहे. भाजी पाहताच तुम्हाला पण असे वाटते ना की या हरभऱ्याची भाजी करून खावी. ही भाजी खूप टेस्टी लागते बर का. मी खाल्ली आहे, मला तर खूप आवडली आहे. ही भाजी खुडल्यानंतर हा हरभरा पुन्हा फुटतो व जास्त प्रमाणात डफळतो व याला खूप जास्त प्रमाणात फुले येऊन हरभरा येतो. हे कांद्याचे व हरभऱ्याचे रान कसे मन मोहवून टाकत आहे. या हरभऱ्याच्या पलीकडे गहू पेरला होता, तो आता काढून टाकला आहे, म्हणून रान कसे सुक सुकलेले दिसत आहे. हरभरा पाहून मन कसे प्रसन्न होत आहे ना. हरभऱ्याला काही काही ठिकाणी फुले दिसत आहेत. या हरभऱ्याला खूप आम आली आहे. मित्रांनो, तुम्ही कधी हरभऱ्याचा हुरडा खाल्ला आहे काय? खूप छान लागतो बर का. कोणाकोणाला हुरडा खायचा आहे? खायचा असेल तर या मग आमच्या सोबत, आपण हरभऱ्याची हुरडा पार्टी करूया. आमच्या रानात कांदा आणि हरभऱ्याबरोबरच हिरव्या मिरच्याही लावल्या आहेत. खरं तर या ठिकाणी आम्ही लसूण लावला होता. या लसणात मध्ये मध्ये आजीने हिरव्या मिरच्या लावून दिल्या. लसणा बरोबरच यांना पण पाणी बसत होते, त्यामुळे या मिरच्यांना थोड्या थोड्या मिरच्या यायला लागल्या आहेत. लसूण काढल्यानंतर पाणी कमी पडल्यामुळे फक्त मिरच्यांना पाणी बसावे म्हणून मिरच्या भोवती दंड करून घेतले आहे, म्हणजे मिरच्यांना पाण्याची कमी पडणार नाही. हा आहे ठिबकचा पाईप. या ठिबकच्या पाईपने बांधावर असलेल्या आंब्याच्या झाडांना पाणी सोडले जाते. उन्हाळ्यात आंब्याची झाडे सुकून जातात म्हणून ठिबकने पाणी सोडले की ते हिरवीगार राहतात. आम्ही बांधावर पाच आंब्याची झाडे लावली आहेत. ती आता इथून दिसत नाहीत, पण झाडे कलम केलेली असल्याने पुढच्या वर्षी झाडाला आंबे येणार आहेत. ह्या चिंचेच्या झाडाला खूप चिंचा आहेत. चिंचा पण गोड आहेत. बाय फ्रेंड्स, या आमच्या शेतात भेट द्यायला.